आज धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड अर्जुन कोळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झाली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्याचे जे काही निर्णय झाले त्या निर्णयाची माहिती या ठिकाणी देण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या याच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबत चर्चा झाली आणि शिरपूर मतदारसंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने विधानसभा निवडणूक लढेल असा ठराव एकमताने या ठिकाणी मंजूर करण्यात आला. आरक्षणावरती जे काही भांडणं सुरू आहे त्याचं उत्तर जे आहे ते पन्नास टक्केच्या आरक्षणाचा कॅप उठला पाहिजे आणि त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना होऊन या देशामध्ये प्रत्येक जातीची काय परिस्थिती आहे याची खरी आकडेवारी आली पाहिजे. टिकणारं आरक्षण पाहिजे असेल तर ते जात न्याय जनगणना केल्याशिवाय मिळू शकत नाही आणि कॅप निघाल्याशिवाय मिळू शकत नाही. म्हणून हे सर्व जनजागरण पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे जातीच्या धर्माच्या नावावरती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष महाराष्ट्रामध्ये भांडणं लावतायत, म्हणून जनतेचे खरे प्रश्न बाजूला सारले जात आहेत. येणाऱ्या तीस तारखेला आम्ही प्रत्येक जिल्हा कचेरीवरती आंदोलन करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये लाडल्या बहिणीची योजना आणून सरकारने महिलांचा विकासाची भूमिका घेतली, त्याचा आम्ही स्वागतच करतो. परंतु ज्या काम करणाऱ्या कष्टकरी महिला आहेत, श्रम करणाऱ्या महिला आहेत, त्यांचं शोषण सरकारने करू नये, त्यांना सुद्धा लाडल्या म्हटलं पाहिजे आणि या सर्व काम करणाऱ्या भगिनींना किमान वेतन एकवीस हजार रुपये दिलं पाहिजे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना दिला पाहिजे आणि या कंत्राटी मानधनावरच्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेतलं पाहिजे. या भूमिका आमच्या आहेत आणि म्हणून तीस ऑगस्टला जिल्हा कचेरीवरती भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, किसान सभा सर्व संघटना एकत्र येऊन हा आक्रोश करतील आणि आर्थिक प्रश्नावरती सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही राज्यव्यापी कृती करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळात शेतकरी कष्टकऱ्यांच्या प्रश्नावरती तीव्र भूमिका घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत.